अरविंदाईने जो उल्लेख केला की रणजित शिवा आणि माजी भांडणं आहेत संघर्ष आहे तुमची काय अपेक्षा आहे आता एकमेकांची आम्ही आता कॉलरी धरू का अरविंद भाई तुम्ही पत्रकारिता केली तेव्हा मी रविवार पेटितलं तुमच्या ऑफिसमध्ये हरिवंश तिथं आपण काय गप्पा मारत होतो याचं विस्मरण तुम्हाला काय झालं साहेबांनी तर कित्येक वेळा उल्लेख केलेला आहे की या फलटणच्या राजकारणात रात्री काय ठरतं आणि सकाळी काय होतं ते आम्हाला कळत नाही एक लक्षात घ्या अरविंद की कुणा कुठं थांबावं हे आम्हाला दोघांनाही व्यवस्थित कळतं आपण काळजी नसावी भांडून द्या का काय बिघ मतभेद आणि भांडणं ह्याचाच लांब फरक आहे आणि मतभेद राहिले तरच लोकशाही टिकते एक संघर्ष नसतो ज्याला त्याला आपली मतं असतात ज्याला त्याला आपली महत्वाकांक्षा असते आपल्या महत्वाकांक्षेनुसार आपण व काम करत असतो लोकशाही मानणारे जे लोक आहेत त्यांना संघर्ष हा आवडायला पाहिजे संघर्ष आम्हाला दोघांना बोलता एक पर्यंत ठीक आहे अरविंद भाई तुम्हाला अधिकार आहेत अजून आधुनिक वैशिष्ट्य तुम्हाला दोघांच्यातलं कळलं का त्यांनाही वाटतंय ते त्याच्यात आणि मलाही वाटतंय माझ्यात हे त्यांचं वैशिष्ट्य आता खरं कोणाचे ते आम्हाला काही कळेल नाही आम्ही अरे अख्ख्या जिल्ह्यातल्या काळी आहे इथं उपस्थित आहे त्याच्यासमोर काय बोलायचं ते तीस वर्ष विधानसभेत बघितलं की आमच्या काळात आमचे जे कोण हिरो होते आमचे जे कोण विरोधक होते आणि आमचे जे कोण मतदार होते हे विकासावर मतं टाकत होते विकासावर एकमेकांशी वाद होते परंतु मतदान हे आजकाल विकासावर होतं की नाही आणि मोठी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात निश्चित आहे त्याला प्रल्हाद पाटलांनी मला सांगितलं की एक तासापूर्वी त्यांना भूक लागलेली आहे पाटील काही सहन करतील पण पोटाची भूक तरी काही सहन करतील असं मला वाटत नाही कारण आम एकच आहे आपल्या तालुक्यात कि दिवसा जो इती गसर की दिवसासाठी चार वेळा घेऊ शकतो किती वेळा आणि सुखाच घेवतो आता पाटलांच्यावर घसरण्याच्या आधी माझी जीक मी आवडतो